सुनील तटकरेंनी बहिणीला पाठीशी घालू नये, शिरसाट फुके प्रकरणावरून अंधारे कडाडल्या, चाकणकरांना थेट लक्ष. शिवसेना नेते आणि कॅबिनेट मंत्री संजय शिरसाट यांच्या मुलाविरोधात एका महिलेनं तक्रार दाखल केल्यानंतर तिच्या विरोधात विरोधकांकडून शिरसाट यांच्या विरोधात राजीनाम्याची मागणी केली जाते आहे. सिद्धांत शिरसाट यांनी आपल्याला धमकावून आणि बळजबरीने आपल्याशी शारीरिक संबंध प्रस्थापित केले. सिद्धांत यांनी आपला मानसिक आणि शारीरिक छळ केला असा आरोप या महिलेनं केला आहे आणि विशेष म्हणजे या महिलेनं राज्य महिला आयोगाकडे तक्रार करून देखील त्याची दखल घेण्यात आलेली नसल्याने शिवसेना उपनेत्या सुषमा अंधारे यांनी म्हटलेलं आहे. संजय शिरसाट यांनी राजीनामा द्यायला हवा, तसेच या प्रकरणात योग्य ती कारवाई होईल अशी मागणी देखील अंधारे यांनी केली आहे. वैष्णवी हगवणे आत्महत्या प्रकरणानंतर राज्यभरात अनेक हुंडाबळी महिलांवर होणारे अत्याचाराचे प्रकार समोर येत आहेत. दुर्दैवी बाब म्हणजे या सत्ताधारी मंत्र्यांच्या घरातील महिला आता त्यांच्यावर होत असलेले अत्याचार समोर येऊन बोलत आहेत. मंत्री संजय शिरसाट यांच्या मुलाने ज्या पद्धतीने अत्याचार केले आहेत त्याच्यावर कारवाई व्हायला हवी अशी मागणी शिवसेना उपनेत्या सुषमा अंधारे यांनी केली आहे. संजय शिरसाट यांनी राजीनामा द्यायला हवा तरच या प्रकरणात योग्य ती कारवाई होईल. सिद्धांत शिरसाटच्या पत्नीने अनेक वेळा तक्रार दाखल करून देखील राज्य महिला आयोगाने दखल घेतली नाही आणि विशेष म्हणजे त्यांनी मुख्यमंत्र्यांकडे देखील तक्रार दाखल केली होती.
संजय राठोडांवर ज्यावेळेला आरोप झाले होते त्यावेळेला भारतीय जनता पार्टीच्या अनेक नेत्या कार्यकर्त्यांनी रान पेटवलं होतं आणि संजय राठोडांचा राजीनामा घेण्याच्या संदर्भात एक कोल्हेकुई सुरू केली होती. पण तीच सगळी माणसं आता संजय शिरसाटांच्या बद्दल मात्र मूग गिळून गप्प आहेत. संजय शिरसाटांच्यामुळे एका महिलेवर अन्याय होतोय. अमर्याद सत्तेतून अमाप संपत्ती आणि अमाप संपत्तीतून अमर्याद सत्ता आणि त्याचा दुरुपयोग करत महाराष्ट्राच्या लेकीबाळींना धमकावणे आणि त्यांच्यावर अन्याय अत्याचार करणे याचं परमिट संजय शिरसाटांना मिळालेलं आहे का? अशा संजय शिरसाटांना फडणवीस साहेब सत्तेत कसे काय सहन करू शकतात? फडणवीस साहेबांनी तातडीने आत्ता संजय शिरसाटांचा राजीनामा घेतला पाहिजे, अन्यथा आम्हाला असं वाटेल किंबहुना महाराष्ट्राचा हा समज होईल की फडणवीसांच्याकडे सत्ताधाऱ्यांना वेगळा न्याय आहे आणि विरोधकांच्यासाठी वेगळा न्याय आहे.
Bureau report, S B N Marathi, Pune.